छत्रपती शिवराय आपल्या काही साथीदारांसह आग्र्याहून निसटले खूप भयंकर जीवघेणा प्रवास सहन करत करत आता ते महाराष्ट्रात म्हणजेच पंढरपुरात दाखल झाले होते त्या दरम्यान घडलेला एक प्रसंग शिवाजी महाराज आणि त्यांचे सहकारी सर्व साधूंच्या वेशामध्ये आले होते मध्यरात्री आठही साधू पूर्वेकडच्या टेकडीवर पोहोचले फिरंगाई मातेसमोरच्या समईतला दिवा चेतवत सर्वांनी देवीचा मनोभावे आशीर्वाद घेतला समोरच्या घोड्यांवर बैठक मारत भीमा निरेच्या संगमाच्या दिशेने निघाले पहाटेच्या गार हवेच्या साथीने शिवाजी महाराज आणि त्यांचे साथीदार भीमा आणि निरेच्या संगमावर येऊन पोहोचले होते दिवस उजाडला खाण्यापिण्याची सोय करण्यासाठी माणकोजी आणि कोतोबा संगमाजवळच्या एका वस्तीवर गेले कुणब्याचं घर होतं मल्हारी नावाच्या कुणब्याने सर्वच साधूंना जेवणासाठी घरी येण्याची विनंती केली राजांसह सर्वजण कुणब्याच्या घरी आले आणि मल्हारीच्या दारासमोरच्या ओसरीत बसले मल्हारी महादेव भक्त होता मोठ्या प्रेमाने तो सर्वांशी बोलत होता तब्येत प्रवास पंढरपूर वगैरे विषयांवर त्यांच्या गप्पा झाल्या तशी मल्हारीची बायको जनाबाई ओसरीत आली आणि तिने भाकऱ्यांचं टोपलं सर्वांसमोर आपटलं सकाळ सकाळ साधू लोक दारात येणं म्हणजे दुष्काळात तेरावा महिना आधीच काय जाच कमी आहे त्यात यांनी बोलवले पाहुणे असं म्हणत बाजूला बसत जनाबाई तणतण करू लागले तसं मल्हारी तिला समजावून सांगू लागला अगं दारी आलेल्या पुण्य पुरुषांसमोर असं बोलतं का असं बोलू नये तशी ती डोक्यावरचा पदर नीट करत म्हणाली तुम्ही तर त्या शिवाजीला पण पुण्यपुरुषच मानता मांडता काय केलं त्याच्या लोकांनी मुलुकगिरीच्या गिरीच्या नावाखाली लुटलं ना आपलं सारं घर गेलता आग्र्याला तर तिथंच मेला असता तर बरं झालं असतं राजांनी सगळ्यांकडे पाहिलं सगळेजण चकित झाले होते तसे शिवाजी महाराज म्हणाले मल्हारराव हे काय ऐकतो आम्ही अक्का म्हणताय ते खरंय शिवाजीच्या लोकांनी एवढा उच्छाद मांडलाय महाराज अहो हिचं काय ऐकता वादळ आली की आपलं पर्क सगळंच उडून जातं की उलट शिवाजी राजांची मेहरबानी म्हणून ते खालचे विजापूरवाले दबून राहतात नाहीतर त्यांनी कवाचं आम्हाला गुलाम बनून टाकलं असतं तिला फक्त आपल्या घरचं पडलेलं असतंय हिच्या घरचं नुकसान म्हणजे सगळं जगाचं नुकसान अशी तिची समजूत तिकडं आमचं शिवाजी महाराज रैतेसाठी काय काय करतात तिला कुठं समजतंय तवा तशी जनाबाई नाकाला पदर लावत रडू लागले बोला मलाच बोला भाकऱ्या मला करायला लागतात तुम्हाला नाही तुम्ही थाटात पाहुणे बोलावता घरी पण त्याच्या पानात काय वाढायचं त्याचा प्रश्न मला सोडवावा लागतो ना होत्या तेवढ्या पिठाच्या भाकरी आता त्यांना वाढल्या पण दुपारच्या जेवणाचा काय त्यांचा विचार केला काय असं म्हणत जनाबाई रडत रडतच घरात गेली मल्हारी म्हणाला महाराज तुम्ही तिचं बोलणं मनाला, मनाला लावून घेऊ नका जेव्हा तुम्ही तसे राजे स्मित करत बोलू लागले आका अगदी योग्य बोलल्या मल्हारी त्यांच्या लेखी त्यांचं घर हेच त्यांचं जग आहे पुरुष मंडळी दुनिया पायदळी तुडवतात पण घरच्या लक्ष्मीची दुनिया तिचं घर असतं घर आनंदी तर जग आनंदी घरात धान्य तर जगात सुख अशी साधीभोडी विचारसरणी असते त्यांची असं म्हणत शिवाजी महाराजांनी नीराजींकडे पाहिलं आणि म्हणाले नीराजी मल्हारीचं नाव पत्ता लिहून घ्या आपण शिवाजी राजांना भेटलो की याचा जरूर सवाल करू तसा मल्हारी गडबडला हात जोडत म्हणाला तसं करू नका महाराज तसं करू नका राजा आमच्यावर नाराज होतील आमची त्यांच्यावर कसलीही नाराजी नाही माझ्या बायकोला बुद्धी थोडी कमी आहे त्यामुळे ती बोलली असेल त्याचं वाईट वाटून घेऊ नका शिवाजी महाराज पुन्हा स्मित करत म्हणाले तुम्ही तर असं घाबरताय जणू काही आम्ही एखाद्या हुकुमशहाकडे तुमची तक्रार करतोय शिवाजी काय हुकुमशाह आहे की काय हात जोडत मल्हारी म्हणू लागला आव तसं नाही राजे जनतेला लेकरासारखा जीव लावत्यात पण घर बांधायचं म्हटल्यावर जखमा होणार की आणि तुम्ही त्यांना जाब विचारला तर उगीच आम्ही तक्रार केल्यासारखं होईल आमच्यामुळे त्यांनी त्यांच्या मावड्यांवर राग नको धरायला मावडे मुद्दाम तर करत नाही ना, ना? पण आता झालं ते झालं शिवाजी महाराजांनी पुन्हा स्मित केलं तशी मल्हारीची बायको बाहेर आली आणि सगळ्यांच्या पानावर दही भात ठेवत म्हणाली अजून एकानं भाकर खाली नाही मी तर अजून भाकऱ्या थापाय घेतल्यात तसं मल्हारी हसत म्हणाला तू असं बोलून गेली की त्या कोणीच भाकरीला हात लावायची हिंमत करेल कोणाचीच भाकरी संपली नाही म्हणून तशी पाण्याची गाडगी सगळ्यांसमोर ठेवत ती म्हणाली बहिणींनी भावापुढे नाही रडायचं तर कोणापुढे रडायचं का नाही हो राजांकडे पाहत ती म्हणाली तसं शिवाजी महाराजांना मोठं हसू आलं राजे हसू लागले तसे बाकीचेही हसू लागले हसत हसतच सगळ्यांनी जेवण करायला सुरुवात केली पोटभर जेवण केल्यानंतर तिने औक्षण करण्यासाठी ताट आणलं शिवाजी महाराज समोर बसले जनाबाई सर्वांना ओवाडू लागले तसे महाराज म्हणाले अक्का तुम्ही आम्हाला भाऊ म्हणालात आम्ही भरून पावलो पण आम्ही साधू लोक आम्ही तुमच्या ताठी ओवाडणी काय टाकणार जी टाकू ते गोड मानून घ्यावी मल्हारी आणि जनाबाई दोघही स्मित करत होते तुम्ही आशीर्वाद द्यावा हीच आमची ओवाडणी असेल महाराज असं म्हणत जनाबाईने राजांना मोठ्या मायेने ओवाळलं आणि राजाने तिच्या ताटामध्ये हिरेच टाकले हिरे पाहून जनाबाई आणि मल्हारी दोघंही चकित झाले मल्हारी आवंडा गिळत हात जोडत म्हणाला महाराज आम्हाला माफ करा पण एवढं मौल्यवान ओवाळणी आमच्या ताटी टाकावी एवढे आम्ही मोठे नाहीत तुम्ही आशीर्वाद द्या तेच पुरसं आहे आमच्यासाठी तसे निराजे स्मित करत म्हणाले शिवाजी राजांच्या बहिणीच्या ताटात ओवाळणी म्हणून हिरेच पडणार ना मल्हारी निराजी असं म्हणतास मल्हारी आणि जनाबाईंचे डोळे मोठे झाले हातातलं ताट खाली ठेवत जनाबाईने शिवाजी महाराजांचे पायस धरले आणि माझं चुकलं महाराज असं म्हणू लागले शिवाजी महाराजांनी तिला मोठ्या मायेने उभं केलं आणि म्हणाले अक्का माफी तर आम्ही मागितली पाहिजे की आमच्या मावळ्यांनी तुम्हाला त्रास दिला त्या त्रासाची परतफेड म्हणून ही ओवाडणी स्वीकारावी मल्हारीला तर काय बोलावे ते समजत नव्हते तो थक्क होऊन राजांकडे पाहतच होता तसे निराजी म्हणाले मल्हारी फक्त एक कृपा करावी आम्ही तुमच्या घरी आलो होतो किंवा ही ओवाळणी शिवाजी महाराजांनी तुम्हाला दिली हे कधीही कुठं सांगू नये शिवाजी महाराजांनी आकांना बहीण मानले म्हणून हा गुप्त दौरा तुमच्यासमोर कथन केला मल्हारीने घरात जात बेलपत्र आणले आणि बायकोच्या हातात देत म्हणाला या जन्मातरी आम्ही कुणाला बोलणार नाही महाराज की तुम्ही आमच्या घरी येऊन आमचं घर पावन केलं होतं शिवाजी महाराजांनी स्मित करत दोघांनाही नमस्कार केला आणि घराबाहेर पडले मल्हारी आणि जनाबाई दोघंही दारात थांबून थक्क होऊन सगळ्या साधूंकडे पाहत होते सर्व साधू पुन्हा नदीजवळ आले त्यांनी घोड्यावर बैठक मारली आणि पुढचा प्रवास सुरू केला